हा, चालू करा. ते सगळं कटफट करून घेता तुम्ही हा?
ते करते बरोबर. तिकडे व्हिडिओ पाठवला.
हो, काळ्याचे थोडे गोरे करता त्याले.
हा, काळाचे गोरे होतेच ना, होते ना.
काळ्याचं गोरं करता म्हटलं त्याला. होत नाही. बस मग.
मागं जाते का जास्त? हाईट समोर माझी हाईट कमी पडू राहिली.
मागं जाऊ का मी थोडासा?
नाही नाही नाही, तू बरोबर आहे, तू बरोबर आहे.
थांबा, हाईट बॅलन्स करतो. हाय हाईट बॅलन्स करतो. आता पहा,
हम्म, आता बरोबर बरोबर आहे.
आता कमी वाटत. हा स्पेक काढू का?
राहू दे, काही हे तरी काढून पाय बरं.
हे असं येऊ राहिलं का याच्यावर रिफ्लेक्शन प्लेट स्पेक्टचं?
नाही, रिफ्लेक्शन नाही,
नाही येऊ राहिलं. ठीक आहे.
नाही आहे, नाही.
दुसरा व्हिडिओ स्पेक्टवरच.
चल रिलॅक्स मग.
हा, रिलॅक्स आहे. तुम्ही तर इंटरव्ह्यू सारख्याच करून राहिले. Are you relax?
अरे हा, करत नाही.
अबे म्हटलं बाबा, काय होऊ राहिलं मला पाहायला पाहिजे.
पाच लागेल. करे स्टार्ट. सो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत Nihal खडसे.
नमस्कार,
हे आपल्या क्लासचे जे आहे दोन हजार सतरा अठराचे विद्यार्थी आणि यांचं जे आहे दोन हजार एकोणीस मध्ये as a agriculture field officer Punjab National बँकेमध्ये जे आहे सिलेक्शन झालेलं आहे. सर्वात पहिले तर पुन्हा एक वेळा त्यांचे कॉंग्रॅच्युलेट करतो मी त्यांना, जे पोस्ट त्यांनी मिळवलेली आहे.
धन्यवाद.
आता त्यांना सात ते आठ वर्ष समजा हा जॉब करून होत आहे. तर आता मी जर म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला सांगेल तर निहालचं वयाच्या एकविसव्या वर्षी म्हणजे आपल्या क्लासचा फर्स्ट यंगेस्ट ऑफिसर म्हणजे Nihal आहे, है ना.
धन्यवाद.
तर त्याची जी जर्नी आहे किंवा जो प्रवास आहे तो आपण जाणून घेऊया. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे माझं सांगणं राहील की जे विद्यार्थी सध्या Graduation ला आहेत किंवा ज्यांची नुकतंच बारावी झालेली आहे, तो निहालकडून आज आपल्याला समजून घ्यायला मिळेल की जर कमी वयात आपल्याला नोकरी लागली तो किती चांगलं होते आणि समोरची लाईफ जी आहे ती किती सोयीस्कर होऊन जाते. ठीक आहे, तर आज आपण निहालसाठी फर्स्ट क्वेश्चन आहे की जसं तुम्ही आता म्हणजे एकदम एकवीस वर्षाच्या वयात लागले, तो काही विद्यार्थ्यांना एक भीती पण राहते की बाबा कमी वयात लागलो, मला कुठं पाठवून दिलं तर माझं कसं होईल, एवढा लवकर लागून काय करू, असे काही जणांचे प्रश्न राहतात. तर तुमचा काय एक्सपिरियन्स राहिला जो तुम्ही एवढा कमी वयात जॉईनिंग केल्यानंतर काही म्हणजे वाईट अनुभव आला का तुम्हाला काही असं?
नाही, माझा तर मोटिव्ह म्हणजे लहानपणापासून तर आतापर्यंत म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंतच लागण्याचा होता. तर माझा मोटिव्ह क्लिअर असल्यामुळे मला असं काही जाणीव भासली नाही की मी अर्ली एजमध्ये लागलो.
हम्म.
मला अर्ली एजमध्येच लागायचं होतं. अर्ली एजमध्ये लागल्यानंतर माझी जी रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी होती इन फ्युचरसाठी, तर ती माझी म्हणजे परफेक्ट झाली. अं, वयाच्या एकवीस वर्षात लागल्यानंतर मला लेंथ ऑफ सर्व्हिस कशी म्हणजे सांभाळता येईल, कशा कशी मी म्हणजे अनमॅच्युअर्ड जेव्हा होतो, म्हणजे वयाच्या एकवीस वर्षी माणूस अनमॅच्युअर्डच असतो सर.
राहतो बरोबर.
तर अनमॅच्युअर्डमध्ये तिथं म्हणजे आपण as an agriculture officer select झालो. ॲज अन ॲग्रिकल्चर ऑफिसरमध्ये ती रिस्पॉन्सिबिलिटी भेटल्यानंतर मी तिथे ग्रूम झालो. ग्रूम झाल्यानंतर मला तिथे ग्रूम झाल्यानंतर मला तीन वर्षाचा अ, जो क्रायटेरिया होता, त्या तीन वर्षाच्या क्रायटेरियामध्ये मला बँकिंग सेक्टर कसं असते ते मला समजलं. त्याच्यानंतर मग माझ्या काही ज्या फ्युचर प्लॅनिंग्स होत्या ती मी प्लॅनिंग केल्या आणि त्या प्लॅनिंगमध्ये भरपूर काही मी समावेश करून घेतला. तर आता ॲटलिस्ट
म्हणजे माझा हा प्रश्न, जसं तुमचं सिलेक्शन झालं त्यानंतर तुमचं ट्रेनिंग झालं असेल ना, ट्रेनिंग किती दिवसाचं असतं समजा याचं?
हो. ट्रेनिंग तर ते बँक टू बँक व्हॅरी करते.
अच्छा, तुमचं किती दिवसाचं,
माझं फर्स्ट ट्रेनिंग जे होते ट्वेंटी फोर ट्वेंटी वन डेजचं होतं आफ्टर आफ्टर जॉईनिंग.
कुठे झालं होतं ते ट्रेनिंग?
हां, लखनौला झालं.
ट्रेनिंग कुठे झालेलं होतं? लखनौला ट्रेनिंग झालं. आणि मग जॉईनिंग समजा तुम्हाला
जॉईनिंग लखनौला झाली. लखनौला हां
म्हणजे युपी मध्ये समजा फर्स्ट तुमचं जॉब मिळालं तुम्हाला.
हां लखनौला जॉईनिंग झाल्यानंतर ट्वेंटी वन डेजचं तिथं इंडक्शन ट्रेनिंग भेटलं.
हा,
त्याच्यानंतर मला joining as an agriculture officer Muzaffarnagar डिस्ट्रिक्टमध्ये भेटलं.
मुझफ्फरनगरमध्ये.
हां, तिथं मी तीन वर्ष होतो.
आणि किती वर्ष समजा सर्व्हिस झाली? तीन वर्ष सर्व्हिस.
तीन वर्ष.
म्हणजे असं काही क्रायटेरिया आहे का बँकेमध्ये की ट्रान्सफर किती वर्षांना होईल किंवा काय?
प्रत्येक बॅ बँकचा क्रायटेरिया वेगवेगळा असतो, पण एक आय बी आयच्या गाईडलाईननुसार एक ऑफिसर, एक क्लरिकल तीन वर्षानंतर किंवा दोन वर्षानंतर आपण ट्रान्सफर रिक्वेस्ट लावू शकतो किंवा तीन वर्षानंतर प्रमोशन घेऊन दुसऱ्या स्टेटमध्ये आपण अप्लाय करू शकतो.
हम्म. हम्म. ट्रान्सफर रिक्वेस्ट स्टेटमध्ये जाऊ. ओके, म्हणजे तीन वर्षानंतरच प्रमोशन आणि समजा ट्रान्सफर.
जर प्रमोशन आणि दोन वर्षानंतर ट्रान्सफर.
मग या याचा म्हणजे जे कमी वयात तुम्ही लागले याचा काय फायदा झाला तुम्हाला? जसं आता तुम्ही लागले तिथे आहे ना तीन वर्ष.
अर्ली एजमध्ये लागल्यामुळे मला माझे अ, जे काही फ्युचर प्लॅनिंग्स होती ती अर्ली सेटअप करता आली.
हम्म.
जसं की आपलं जे राहते मोटिव्ह, सर्वात मेन कोणाकोणाचं असतं की आपली फॅमिली बरोबर स्टेबल करायची.
बरोबर.
त्याच्यानंतर काही काही लोकांचे असते की काही काही वस्तू त्यांना निर्माण करायचं असतात. मला म- जसं माझं हाऊस बिल्ड करायचं होतं, कार घ्यायची होती, अशा काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्या त्या अर्ली एजमध्ये असल्यामुळे आपल्याला सगळ्या म्हणजे प्लॅनिंग करता आल्या आणि बिफोर मॅरेज करता आला- अ, करता येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. चांगल्याने बरोबर करतात. हम्म.
अजून मी अनमॅरिडच आहे, तर त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा भरपूर फायदा झाला की मला आफ्टर मॅरेज मला त्या प्लॅनिंगमध्ये जास्त एक्सपेन्सेस वाढले असते, तर माझे अर्ली एजमध्ये लागल्यामुळे माझे एक्सपेन्सेस आता सध्या स्लो डाऊन झाले.
फायदा झाला, स्लो डाऊन झालं, बरोबर. आणि तीन वर्षानंतर मग तुमची ट्रान्सफर झाली.
माझी ट्रान्सफर झाली.
मग कुठे झाली नंतर तीन वर्षानंतर?
माझी आता भोपालला झाली होती. हां, तीन वर्ष मला आता भोपालमध्ये पण झाले.
भोपालला झाली होती. हा,
तर आता भोपालमधून पण माझी जस्ट ट्रान्सफर झाली.
ओके. तीन वर्षानंतर भोपालहून पण ट्रान्सफर झाली.
हां, आता बैतूल डिस्ट्रिक्टला मी as an agriculture deputy manager.
आता सध्या तुम्ही I think Betul डिस्ट्रिक्टला, म्हणजे अमरावतीहून ओनली I think तुम्ही सांगितलं एकशे तीस किलोमीटर, तीस पस्तीस किलोमीटरवर.
एकशे पस्तीस
म्हणजे आता लक्षात घ्या मित्रांनो, जर आपण कमी वयात जसं निहालचं सिलेक्शन झालं, at the age of twenty one त्याला मुझफ्फरनगर जावं लागलं, तीन वर्ष त्यांनी युपी मध्ये काढले, त्यानंतर एमपी मध्ये आला आणि नंतर मग आता बैतूलमध्ये समजा आलेला आहे, म्हणजे घराच्या एकदम जवळ.
बैतूल एम पी डिस्ट्रिक्टमध्ये. हां, एम पी
आणि I think now your age is twenty eight twenty nine something, twenty seven.
twenty seven. हां.
बघा ट्वेंटी सेव्हनच्या एज मध्ये म्हणजे कमी वयात लागल्यामुळे निहालचं घर पण झालं, गाडी पण झाली आणि आता लवकरच <laughs> दुसरा पडाव पण लाईफचा एक सुरू होईल.
मॅरेजचं प्लॅनिंग चालू आहे.
पण आता इथे जे आहे तुम्हाला भरपूर म्हणजे समजा सेटलही होता आलं आणि तुमची पर्सनल एन्जॉयमेंट पण करता आली, है ना. म्हणजे आता याच्यात जर आपण बघितलं, एखादा विद्यार्थी जर वयाच्या सव्वीस किंवा अठ्ठावीस वर्षाला लागेल तर त्याच्याकडे सर्व जिम्मेदाऱ्या एकसोबत येऊन पडतील. म्हणजे घरही बिल्ड करणं आहे, गाडी करणं आहे, मग त्याच्यानंतर लग्नही करणं आहे, सर्व एक सोबत येऊन पडतील.
सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी एक सोबत आहे.
तर आता हे जे तुम्ही समजा कमी वयात लागले, है ना, तर तुम्ही अभ्यासाची सुरुवात कधी केली होती?
मी अभ्यासाची सुरुवात दोन हजार सतरापासून केली. दोन हजार सतरामध्ये मी फर्स्ट ऑफ ऑल प्रायोरिटी मी कोचिंगला दिली होती, कारण की जो आपला सिलेबस असतो I B P S A F Ocha, तर त्याच्यामध्ये आपले जे असते प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू, तीन टप्पे असतात. तर प्रिलिम्ससाठी तर मी तुमची अकॅडमी जॉईन केली फर्स्ट ऑफ ऑल.
बरोबर बरोबर.
मला इथं पूर्ण प्रॉपर पद्धतीनं गायडन्स भेटलं. माझी प्रिलिम्स क्रॅक झाली, मेन्स पण मला इथंच प्रोव्हाइड करून दिलं तुम्ही, तर त्याच्यामध्ये माझी मेन्स पण क्रॅक झाली आणि आफ्टर इंटरव्ह्यू तुम्ही माझी पूर्ण प्रॉपर पद्धतीनं तयारी करून मला सिलेक्शन दिलं.
बरोबर. इथंच झालं.
माझ्यासाठी अजून किती भाग्याची गोष्ट असतो.
बरं, म्हणजे प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू सर्व तेव्हापासून आपल्या क्लासमध्ये, म्हणजे आपला एकुलता एक क्लास आहे असा विदर्भातला, जिथे ऍग्रिकल्चर सुद्धा आपण अवेलेबल करून दिलं आणि इंटरव्ह्यू तर होतच आहे समजा. ठीक. तो म्हणजे तुमचं सिलेक्शन दोन हजार एकोणीसला झालं, सुरुवात तुम्ही दोन हजार सतराला केली, है ना.
सतरा पासून.
म्हणजे आता विद्यार्थ्यांचा प्रश्न राहतो, काही विद्यार्थी असे आहेत जे इन बिटवीन ग्रॅज्युएशन आहेत, है ना, म्हणजे सेकंड इयर, थर्ड इयर किंवा फर्स्ट इयर, त्यांना विचार पडतो मी आतापासून करू की नाही करू, आफ्टर Graduation करू की आताच करून घेऊ, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिताल?
नाही, आफ्टर Graduation चा हा हा विचार तर मला कन्सेप्ट पटलाच नाही. बिफोर Graduation किंवा starting of graduation is the best period of I B P S A F O preparation, because we are early prepare prepared, we are early get job.
हम्म. Okay.
We are late prepared, we are late get job.
बरोबर. म्हणजे जर आपण लवकर स्टार्ट करतो तर लवकर आपल्याला जॉब भेटण्याचे चान्सेस आहेत आणि Graduation मध्ये आपला थोडा माइंड पण शांत राहतो, स्टेबल राहतो.
शांत राहतो, स्टेबल राहतो, फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी राहत नाही,
आता Graduation नंतर हा फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी कमी राहतात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी पण म्हणू आपण.
भरपूर कमी राहतात, कारण की आपलं एज्युकेशनवर घरच्यांचा फोकस राहतो आणि एज्युकेशन सोबत सोबत जर आपण प्रिपेअर्ड राहतो तर आपल्याला फॅमिली सपोर्ट मिळतो.
बरोबर.
आणि आपण जर Graduation नंतर केलं तर फॅमिलीचं बर्डन आपल्यावर राहते की तू कधी नोकरीवर लागतो.
सपोर्ट मिळतो, प्रेशर प्रेशर राहत आणि सोशल प्रेशर पुन्हा की काय बाबा काय करत आहे, कधीपर्यंत करतो, है ना.
हा, सोशल प्रेशर काय करत आहे, हा हा
म्हणजे जर Graduation मध्ये असताना नक्कीच आपण अभ्यास करू शकतो. डेलीचे आपण दोन तीन तास जरी जर या फील्डला देऊ शकतो.
ते सफिशियंट आहे.
आणि दुसरं तर माझं म्हणजे असं म्हणणं राहतं की जेव्हा आपण या फील्डशी रिलेटेड राहतो तो आपणही एक चांगल्या मार्गावर राहतो, म्हणजे फक्त कॉलेजच्या सराउंडिंग मध्ये.
हा, नाही, जसं आपण I B P S A F O select केलं, मी ॲज अन ॲग्रिकल्चर ऑफिसर होतो, मी I I B P S सोबत सोबत Graduation पण आपण अभ्यास करत होतो, तर तो तो माझा प्रिपरेशन पण मी जास्त करत होतो Graduation साठी, कारण की मा माझं जे सब्जेक्ट्स होते ना ते पण माझ्या Graduation शी रिलेटेड होते आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी पण निगडीत होते.
बरोबर. बरोबर. Graduation हा महत्वाचे होते. मग ते तुम्ही कसं मॅनेज केलं, म्हणजे Graduation प्लस समजा Banking?
तर Graduation तिथं एक्झामची जे एक्झाम्स ओरिएंटेड अभ्यास असतो आपला, जशी एक्झाम जर आता सपोज एका आठवड्यावर आहे तर आपला प्रिपरेशन कॉम्पिटेटिव्ह चालू द्यायचं, एक पंधरा दिवस गॅप देऊन द्यायचा कॉम्पिटेटिव्हसाठी आणि पंधरा दिवस आपण तिकडेच फोकस करायचा.
हा, म्हणजे जेव्हा एक्झाम राहते त्याच्या आपण पंधरा दिवसापर्यंत. बरोबर.
ते इझिली एक्झाम्स निघून जातात कॉलेजच्या, ज्या first year, second year, third year असतात ते इझिली निघून जातात, एवढे हार्ड पेपर्स नसतात.
बरोबर आहे. हम्म. रिझल्ट.
हा, म्हणजे मी तर आता एक सजेस्ट करतो नेहमी विद्यार्थ्यांना किंवा Graduation मध्ये अबोव्ह सिक्स्टी पर्सेंटचा तुम्ही एक विचार करा.
हा, एक क्रायटेरिया विचार करा असं.
हा, आणि जास्त काही बर्डन घ्यायची आवश्यकता नाहीये.
नाही, काहीच नाही.
तर डेलीचे आपण म्हणजे बघा, परीक्षेच्या पंधरा दिवस आधीपर्यंत जरी समजा बँकिंगचा अभ्यास केला, आणि मी तुम्हाला एक पुन्हा रिपीट करू इच्छितो की आपल्या क्लासची फॅसिलिटी जसं आता तुला तर माहीतच आहे की रिपिटेशन फॅसिलिटी आहे, म्हणजे गॅप गेली, प्रॅक्टिकल आहे किंवा हा
हा, रिपिटेशन बेस्ट. मला तो कधी उणावा भासला नाही. मी अजून सांगू इच्छितो की मी दोन हजार सतरामध्ये इथे जॉईन केलं. सतरा नंतर मला अठरा, एकोणवीस, वीस, मी तीन वर्ष कंटिन्यू फ्री ऑफ कॉस्ट इथं एज्युकेशन घेतलं मला असं वाटते.
क्लास
कारण की जो आपला फर्स्ट पेमेंट येते ना, तर ती जी आपल्या क्लासची जी एस व्ही बी टी जी फी आहे ना, ती असं आपल्याला म्हणजे नील वाटते, म्हणजे काही नल अँड व्हॉइड वाटते.
हा बरोबर. म्हणजे एक वेळा आपल्या इथं क्लास केला की आपल्या इथं पुन्हा पुन्हा क्लासेस करता येतात, त्याची पुन्हा फी नाही भरावं लागत. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं नाही तर आम्ही फर्स्ट इयर मध्ये क्लास लावले तर आमचे पैसे डुबून जातील, मग आम्हाला काम तर फायनल इयर नंतर आहे.
नाही नाही,
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की कसं आहे, मॅथ्स जो आहे एकदम पोरांना जमत नाही, तो जर आपण दोन दोन तीन तीन वेळा रिपीट केला तर नक्कीच कोणालाही तो इझी वाटू शकतो, म्हणजे तो बीएचा असो की बीकॉमचा असो.
हा तेच आहे.
आता Nihalलाही समजा आपण जर विचारलं की मॅथ्स बद्दल काही तुमचा अनुभव सांग,
मॅथ्स तर माझा वीक पॉईंट होता. मॅथ्समध्ये मी म्हणजे सुरुवातीला जेव्हा क्लासमध्ये बसायचो तर शेवटी शेवटीच बसायचो. मला मॅथ्समध्ये इतकं वीक म्हणजे हार्ड चाललं होतं. मी इव्हन सरांना पण म्हटलं होतं की म्हटलं माझ्याकडून मॅथ्स होणार नाही, पण सरांनी मला गायडन्स केलं प्रॉपर पद्धतीने.
मी सोडून देतो आता,
म्हटलं की तू काम राहा, जसं जसं तुझा जास्त कालावधी होईल तसं तसं तुझ्यामध्ये प्रॅक्टिस येईल. तर ते निश्चित मला तुमच्याकडून मार्गदर्शन भेटलं, त्याच्यामुळे मी स्टेबल राहिलो आणि माझा मॅथमॅटिक्स पण एकदम निघून गेला, क्वांट पण निघून गेला आणि इंग्लिश पण माझी प्रिलिम्स एकदम चांगल्या मार्क्सनी पास पास झाली because of S V B T.
मिळालं. बरोबर. आता एक आणखी समजा पोरांचं असं कन्फ्युजन आहे, म्हणजे बरंच आता आपल्याला माहित आहे की कोरोना नंतर जग दोन गोष्टीमध्ये डिवाइड झालेलं आहे, एक ऑफलाईन क्लासेस आणि दुसरा ऑनलाईन क्लासेस. तर याबद्दल तुम्ही समजा काय सजेस्ट करू इच्छिता?
नाही, ते वर्क म्हणजे स्टुडंट टू स्टुडंट व्हॅरी करते सर.
व्हॅरी करेल, बरोबर.
कारण की जर स्टुडंट जर लायबिलिटी त्याच्या स्टुडंट एजमध्ये जर त्याच्यावर जास्त असेल तर तो ऑनलाईनकडे वळेल.
ऑनलाईन कडे, बरोबर.
त्याला जर जास्त लायबिलिटीज असतील तर घराच्या जे काही असेल त्याच्या पर्सन टू पर्सन व्हॅरी करते ना.
हा, किंवा बाहेर गावचा विद्यार्थी असेल, बरोबर, व्हॅरी करेल.
आणि जर तुम्ही जर नियर बाय असाल, अमरावतीचा नियर बाय असाल, रेडियस जर जास्तीत जास्त शंभर किलोमीटर मानून चला, तर शंभर किलोमीटर आप म्हणजे इझिली तुम्ही येऊन S V B T join करू शकता.
हा, इझिली असेस करू शकता, ऑफलाईन क्लास करू शकता.
त्याबद्दल काही निस निसंशय राहा.
मग तेच म्हणणं राहते, जे वर्किंग प्रोफेशन्स आहेत किंवा हाऊसवाईफ्स आहेत किंवा समथिंग असे स्टुडंट आहेत जे येऊ नाही शकत, त्यांनी सध्या ऑनलाईन क्लास केल्यानंतर ऑफलाईन जरी केलं सहा महिने तरी चालेल, है ना.
भरपूर साऱ्या हे राहतात. हो,
तर फायदा आपण नक्कीच घेऊ शकतो. पण एक सजेशन नक्कीच राहील की जे ऑफलाईन क्लासेसला येऊ शकतात त्यांनी नक्कीच ऑफलाईन क्लासेस.
नाही, ऑफलाईन तर ही बेस्ट थेरपी आहे to crack the any exam.
हम्म बरोबर
मी इव्हन फक्त I B P S A F Oच नाही म्हणत आहे, I B P S A F O सोबत स्टाफ सिलेक्शन झालं, त्याच्यानंतर रेल्वे झाली, त्याच्यानंतर सरळ सेवा भरती झाली, कोणती पण एक्झाम असो, जर तुम्ही ऑफलाईन एका क्लासरूममध्ये जर ती गोष्ट शिकत आहे, तीच घरी जाऊन करत आहे, तर ती एक वेगळा इफेक्ट पडते.
बरोबर. हा, तो पी ओ आहे समजा, रेल्वे झालं, झाली. हम्म.
पण तुमच्याकडे लायबिलिटी जास्त आहे, तर ती एक तुमच्याकडे किक राहते की माझ्याकडे लायबिलिटी जास्त आहे, मला या सगळ्या कॉम्पिटिशनमधून बाहेर निघायचं आहे.
बरोबर. बाहेर निघाल.
तर तो पण एक बेस्ट थेरपी आहे की तुम्ही ऑनलाईनमध्ये क्लासेस घ्या, घरी बसून अभ्यास करा आणि तिथून पण एक्झाम तुम्ही काढू शकता.
हम्म. बरोबर. एक पुन्हा पोरांना असा म्हणजे विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना प्रश्न जातो की आम्ही समजा खेडे विभागातून आहोत किंवा आमची फायनान्शियल कंडिशन तेवढी स्ट्रॉंग नाही आहे, तो असा काही तुम्ही प्रॉब्लेम फेस केलेला समजा फायनान्शियल कंडिशन?
नाही, फायनान्शियल प्रॉब्लेम तर आज प्रत्येकाला आहे. जो आज नोकरीकडे वळत आहे तर त्याची तो लाईफ स्टेबल करण्यासाठीच नोकरी करत आहे आणि त्याच्याकडे त्याच्या परिस्थितीनुसार जे काही साधन संपत्ती त्याच्याकडे असेल त्याचा तो यूज करून, आज प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्या अँड्रॉइड जर त्याच्याकडे स्वतःकडे जरी नसेल तर त्याच्या मित्राकडे आहे. एक मित्रच एक फॅमिली म्हणून आपण ट्रीट करतो.
कोणाला कोणाकडे आहे. बरोबर.
मित्रांना जरी त्याला सपोर्ट केला किंवा त्याच्या घरच्यांनी जर सपोर्ट केला किंवा एक्स वाय झेड जो जो कोणी त्याला सपोर्ट करेल, तर त्याला ऑनलाईनच्या एक्झाम म्हणजे ऑनलाईन बॅचेस जर त्यांना जर रेग्युलर केला तो पण सक्सेसफुल होऊ शकतो, असं माझं म्हणणं आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच.
म्हणून ते म्हणजे गरिबी अमिरी हा काही प्रश्न नाही करत.
म्हणजे
जर तुम्हाला जर मार्ग शोधायचा असेल ना तर तो माणूस कसा पण मार्ग काढू शकतो.
हम्म. नक्की. म्हणजे ज्याला करायचं आहे तो काही करून करतो, ज्याला नाही करायचं त्याला हजारो बहाणे आहेत नाही करायचं.
तर हजारो पहा, आज एक अपंग पहा, अपंग पण एक कार चालवत आहे आणि एक अपंग भीक पण मागत आहे रस्त्यावर, तर तो दोन्ही डिफरन्स आहे.
म्हणजे ज्याला करायचं आहे त्याला. बरोबर. बरोबर. तर तो डिसाइडिंग होत, म्हणजे तुमच्या डिसिजन आहे तुम्हाला काय करायचं नाही.
हा, तर तुम्हाला काय तुम्हाला काय कसं डिसिजन करायचं आहे ते तुम्ही स्वतः करू शकता.
बरोबर आहे.
जिद्द असली पाहिजे तर कोणताही मार्ग कस कठीण वाटत
जिद्द निघून जातो, है ना. अच्छा. तो अजून समजा विद्यार्थ्यांचं जे आहे की प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू, तर याला म्हणजे जसं आता एखादा समजा सेकंड इयर किंवा थर्ड इयरला विद्यार्थी आहे, तर त्यांनी याला कसं डिवाइड केलं पाहिजे समजा, म्हणजे तुम्ही कसं गेलं होतं किंवा काय?
नाही. प्री प्रीला तर जर सेकंड इयरचा अर्ली स्टुडंट असेल, जर Graduation जर शिकत असेल तर प्रिलिम्सला फक्त क्लासेस जॉईन करायचे, प्रॅक्टिस करायची आणि एक आपल्याला प्रिलिम्समध्ये कॉन्फिडन्स ये पर येईपर्यंत त्यांनी प्रिलिम्सचा अभ्यास करायचा.
हम्म. हम्म. प्रिलिम्स अभ्यास.
बाकी त्याचा पूर्ण फोकस Graduation वर आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामवर असला.
बरोबर.
जर त्यांनी कॉम्पिटेटिव्ह आणि ग्रॅज्युएशन एक्झामवर फोकस ठेवला तर त्याचं प्रिलिम्स जे आहे, जेव्हा त्याचा ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन तो त्या स्टेजवर येतो तर त्याच्यामुळे त्याला ॲड ऑन करून तो फर्स्ट मध्ये तो ते एक्झाम क्लिअर करू शकतो.
हम्म. बरोबर. म्हणजे आधी आपण प्रीचा लेवल घेऊन यायची, नंतर आपण मेन्सचा अभ्यास करू शकतो आणि मग इंटरव्ह्यूचा समजा होऊनच जाते, काही मोठी गोष्ट नाही आहे तेवढी, है ना.
हां हां हो.
तर नोट्स वगैरे समजा ज्या आहे त्या पोरांना काय सजेस्ट करसाल तुम्ही कसं?
नोट्स तर सर भरपूर आहेत.
मोस्ट सांगायचं असलं तर मला तर बेस्ट थेरपी अशी वाटते की आपला ब्रेनचा इतका म्हणजे यूज करा की जिथं आपल्याला शॉर्टकट वे मिळत आहे तर तिथं त्या शॉर्टकट वेकडे तुम्ही चालले जा. सपोज मी एक्झाम्पल देतो सर, <clears throat> मी काय केलं, दोन हजार दोन हजार सतरामध्ये माझा स्ट्रेंथ आणि विकनेस मी पहिले कॅरी आउट केली.
हम्म. बरोबर बरोबर.
स्ट्रेंथमध्ये माझं ॲग्रिकल्चर बसत होतं. ॲग्रिकल्चरमध्ये जेवढे काही टॉपिक्स असतात ॲग्रोनॉमीपासून तर फॉरेस्ट्रीपर्यंत ते माझे स्ट्रॉंग पॉईंट होते, माझी स्ट्रेंथ होती.
हम्म. बरोबर.
मग मी त्या स्ट्रेंथवर फोकस न करता मी माझ्या विकनेसवर केलं. तर माझी विकनेस होती प्रिलिम्समध्ये जे काही सब्जेक्ट असतात मॅथ्स, रिझनिंग, ॲप्टी आणि इंग्लिश.
मॅथ्स हा. इंग्लिश.
तर मी याच्यावर म्हणजे डोक्याचा म्हणजे जास्त वापर न करता म्हणजे काय म्हणतात त्याला शॉर्टकट वे म्हणा, शॉर्टकट वे म्हणा किंवा म्हणजे एक बेस्ट वे म्हणा, मी तुमची कोचिंग जॉईन केली एस व्ही बी टी.
हम्म. फोकस समजा इकडे इकडे. हा. बरोबर. हा.
मला इथं प्रॉपर गायडन्स भेटलं. माझी म्हणजे जेवढ्या काही टॅक्टिक्स असतात, ट्रिक्स असतात, रिझनिंगसाठी ट्रिक्स लागते, मॅथमॅटिक्ससाठी ट्रिक्स लागते, इंग्लिशसाठी पण ट्रिक्स लागते, तर ते माझ्या ब्रेन माझा ब्रेन तो करू नाही शकत नव्हता.
हम्म. बरोबर. म्हणजे टेन्शन घेतलं नाही, इथून सर्व होऊन गेलं आपलं.
माझा ब्रेन तो मला व्यवस्थितरित्या करू देत नव्हता. तर मला तुम्ही त्या गोष्टी करून दिल्या, त्याच्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानतो.
बरोबर.
तुमच्यामुळे माझी प्रिलिम्स निघाली. त्याच्यानंतर मेन्समध्ये तुम्ही मला भरपूर एफर्ट्स दिला, कारण की माझ्याकडे स्ट्रॉंग पॉईंट होता मेन्सचा.
बरोबर. मेन्सचा.
माझ्याकडे मी जे गोष्ट वाचत आहे ते मला समजत होती, पण अजून त्याच्यामध्ये काय ॲड ऑन करायचं ते तुम्ही अजून इथं प्रोव्हाइड करून दिलं, त्याच्यामुळे माझं सिलेक्शन लवकरात लवकर झालं.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर मेन्सच्या नंतर इंटरव्ह्यू माझं सिलेक्शन प्रॉपर तुम्ही इथं मॉक इंटरव्ह्यू प्रोव्हाइड करून दिले, त्याच्यामुळे मला अजून हेल्प झाली.
इंटरव्ह्यू. बरोबर.
तर अशा पद्धतीनं मी मॅनेज केलं. सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, जे ग्रॅज्युएशनला आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांनी एक वे व्यवस्थित डिसाईड करा, स्ट्रेंथ बघा, विकनेस बघा, जिथं आपली स्ट्रेंथ आहे त्याच्यावर थोडा फोकस व्यवस्थित ठेवून आपल्या विकनेसवर काम करा आणि पुन्हा स्ट्रेंथवर या, आणि विकनेस स्ट्रेंथ एकत्र करून सिलेक्शन घ्या.
बरोबर. तर हे होते Nihal Khadse, A F O है ना, पी एन बी नॅशनल बँकमध्ये. तो आज आपण यांच्यासोबत जे आहे यांचा प्रवास जाणून घेतला, सर्व माहिती घेतली. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुमचे जर काही अडचणी असतील तर त्या सुद्धा आमच्यासोबत शेअर करा. Nihal आपल्यासोबत आहेत आता जुडलेले, अगदी एकशे तीस पस्तीस किलोमीटरवर आलेले आहेत सर. म्हणजे सरांनी आताच मला थोड्या वेळा आधी सांगितलं की ॲग्रिकल्चरचे काही लेक्चर्स किंवा काही जर असतील तर नक्कीच सर आपल्या अकॅडमी सोबत जुडलेलेच राहतील, है ना.
प्रयत्न करू.
आणि तुम्हालाही जर काही क्वेश्चन्स असतील तर नक्कीच तुम्ही आमच्यासोबत शेअर करा. व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, है ना. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. डन. अजून काही राहिलं?
नाही अजून तर काही नाही.
झालं, पुरंच कव्हर झालं
ठीक आहे. जास्त लेंथी व्हिडिओ बनवला तर कोणी बघत पंधरा मिनिटाच्या वर व्हिडिओ नसतो, पंधरा मिनिटाच्या वर व्हिडिओ नसतात.
नाही? पाहत नाही म्हणून जास्त डाटाचा विचार करतो. हा ते
आता याच्यातलेही चांगल्या चांगल्या गोष्टी टाकायच्या, बाकीच्या काढून टाकायच्या.
हा बाकी कट कर म्हणतो ते काय करायचं.